तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. सध्या अवघ्या काही दिवसावरच मकर संक्रांतीचा सण लवकरच जवळ आहे. अशा वेळेस आपण घरातली साफसफाई करत असतो, विशेषतः माझ्या घरातली भांडेकुंडे आणि त्यातल्या त्यात देवाची भांडे जर असली तर आपल्याला खूप वेळ जातो. दर महिन्याला आपल्याला पितांबरी पावडर विकत आणावं लागते आणि साफ करावं लागतं. आपले हातही दुखतं आणि वेळही जातो. हीच पितांबरी पावडर आपण घरच्या घरी तयार करणार, म्हणजे इन्स्टंट पद्धतीची आपण पावडर ही तर तयार करणार आहोत. तर नमस्कार, Guru gauri artsमध्ये तुमचे स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करत आहे. तर पितांबरी पावडर करण्यासाठी या ठिकाणी घरातलेच काही वस्तू घेतल्या, त्या प्रत्येकाच्याच घरामध्ये असतात, विक बाहेरून विकत आणायची जास्त गरज पडत नाही. त्या ठिकाणी मी अर्धी अर्धी वाटीचं प्रमाण घेतले, अर्धी वाटी लिंबू सत्व घेतलेत, अर्धी वाटी मीठ घेतले, अर्धी वाटी खाण्याचा सोडा घेतले, अर्धी वाटी निरमा पावडर घेतले. घरात जे तुमचे असेल वॉशिंग पावडर ते वापरू शकतात. आणि एक वाटी मात्र ज्वारीचं पीठ घेतले. तुम्ही या ठिकाणी जे गव्हाचे पीठ वापरू शकतात किंवा बाजरीचं पीठ वापरू शकतात. हे पाचही जिन्नस मी एकत्र करून घेतले, सगळं प्रमाणानुसार घेतलं आहे. फक्त एक वाटी मी ज्वारीचं पीठ घेतले. ही पावडर आपण स्टोअर करून पाच ते सहा महिनेसुद्धा करू शकतो किंवा पंधरा दिवसासाठी एक महिना जेवढं तुम्हाला लागेल तेवढं ती पावडर तुम्ही तयार करू शकता. अजिबात खराब होणार नाही आणि बाहेरून विकत आणायची गरजसुद्धा पडणार नाही. किंवा तुम्ही असे भांडे अगदी क्लीन करू शकतात. तर हे मिश्रण आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहे. एखादी बरणी पॅक बंद बरणी असेल तर माझ्याकडे जे प्लास्टिकचीच बरणी त्यातच मी घालून घेणार आहे पावडर. जेवढी मी क्वांटिटी केली तेवढी पावडर. तुम्हाला जर जास्त क्वांटिटीमध्ये पावडर बनवायची असेल तर तुम्ही ते बनवू शकतात. त्याचं प्रमाण तुम्ही दुप्पट वापरायचं आहे. हे आपण पाच ते सहा महिने टिकू शकतो. हे मी पंधरा दिवसासाठीच केली आहे, म्हणजे एक महिना मला सहज टिकेल. ते किती प्रमाणात घ्यायची आणि कशी वापरायची ते सुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे. तर एक मोठं बाऊल घेतले, त्यात मी दीड तांब्या साधंच पाणी घालून घेतलं आहे. त्यातच मी थोडेसे दोन चम्मच इथं निरमा पावडर आपण तयार केली होती आपले पितांबरी पावडर, त्यात ते घालून घ्यायची आहे. आणि हे मिश्रण आपलं एकत्र करून घ्यायचं आहे. आणि जे भांडे होतात माझे ते तुम्हाला दाखवते किती खराब झाले. अजिबात नाव पडू नका भांडे, हे माझे न वापरण्यामधले भांडे आहेत ते सुद्धा तुम्हाला क्लीन करून दाखवणे. हा तांब्या माझा माथा मोठा वापरण्यामधला आहे. तुम्ही पाहू शकता काही मिनिटांमध्येच आपले भांडे इथं किती क्लीन निघतात. आता खूप घाण आहे, आता क्लीन निघतील. तुम्हाला जर कमी वेळ असेल म्हणजे खूप कामाची घाई असेल तर पाच ते दहा मिनटं फक्त पाण्यामध्ये भिजत घालून ठेवा. भांडे तुम्हाला एवढं साफ करायची गरज पडणार नाही आणि हलवत बसायची पण गरज पडणार नाही. भिजत घातल्यामुळे ऑटोमॅटिकली भांडे आपले क्लीन निघतील. पण मी हे लगेचच तुम्हाला व्हिडिओ दाखवते, म्हणजे लगेचच भांडे टाकून स्वच्छ करून दाखवणार आहे. जे डाग धब्बे पण पडलेले असतात आपल्या भांड्यांना ते सुद्धा अगदी काही मिनिटातच स्वच्छ होऊन निघत आहेत. खूपच असं खराब भांडे असतील तर फक्त पाच ते दहा मिनिटं भिजत घाला, तुम्हाला मेहनतसुद्धा घ्यावं लागणार नाही. तर व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे थोडंसं वर खाली वर खाली करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्या पाण्यामध्ये आपले भांडे व्यवस्थित भिजतील आणि साफ होण्यास मदत होईल. आतला भाग पण आपला अगदी स्वच्छ निघून जातोय. तर हे भांडे तुम्हाला घाई नसेल तर तुम्ही पाच दहा मिनटं पाण्यामध्ये भिजत घाला, रिझल्ट तुमचा यापेक्षा पण चांगला येईल. पण लगेचच तुम्हाला हा व्हिडिओ दाखवत आहे, जेवढे साफ झाले मी तेवढा हा तुम्हाला दाखवणार आहे. यावरून तुम्हाला अंदाज आला असणार की जास्त वेळ भिजत घातल्यामुळे आपले भांडे किती क्लीन निघू शकतील, म्हणजे आपल्याला भांडे घासायचे पण जास्त त्रास होणार नाही आणि मेहनत पण घ्यावं लागणार नाही. अवघ्या काही मिनिटामध्येच आपले भांडे इथं क्लीन निघतील. आणि जे मी वरचे तांबे साफ करत आहे म्हणजे असं हलवत आहे त्यामध्येच तो पण माझे ताट जे पूजेचं ताट आहे तो खाली पाण्यातच भिजत आहे. तिथल्या वेळात तुम्ही पाहू शकता की तिथल्या वेळामध्येच माझं ताट किती क्लीन निघालं आहे. तर यावरून विचार करू शकता की दहा मिनटं जर आपण पाण्यात भिजत घातलं तर यापेक्षा पण अगदी क्लीन निघतील आपले.
तर हवं असल्यास तुम्ही आपल्याला घसणीनं घासू शकतात, पण त्याचीसुद्धा काहीच गरज पडत नाही. फक्त हलकासंच आपलं हे पाण्यानंच हलकासा हात फिरून त्यावर क्लीन निघतात आपले भांडे. जे खालचं ताट जे राहिलं होतं तुम्ही पाहू शकता त्याचा कलर किती बदलला आहे. आधी किती खूप खराब होतं, आता किती क्लीन निघालं आहे. दहा मिनटं जर घातलं यापेक्षा पण तुम्हाला रिझल्ट चांगला दिसेल. जर खालचा जो भाग आहे जो काळा पडलेला असतो आपला तो सुद्धा अगदी क्लीन निघून जातो आणि आपला वेळ पण वाचतो. दर महिन्याला आपल्याला पितांबरी पावडर विकत आणायची काहीच गरज नाही, घरीच बनवायची आणि घरच्या घरीच साफ करायची. घरातल्याच काही वस्तूपासून बनवलेली आहे पावडर, तुम्हाला तर व्हिडिओ दाखवला येत नाही. तर पाहू शकता आपले भांडे अगदी क्लीन निघाले आहेत. जे माझं मोठं तांब्या होता तो मात्र साफ करून घेतो, एवढा खराब झालेला नव्हता माझा, तो मी साफ करून घेणार त्यामध्ये, तो तो आपला लगेचच साफ होऊन निघणार आहे. याच पद्धतीनं व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीनं थोडंसं पाणी जास्त घ्यायचं आहे आणि वरतून ते जिथं डाग वगैरे आहे तिथं ते पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे ते सुद्धा आपले डाग इथं निघून जाते, म्हणजे भांडे अगदी क्लीन असे निघतील. तर हे पूर्ण भांडे झाल्यानंतर आता ह्या पाण्याचासुद्धा आपल्याला उपयोग करायचा. हे पाणी तुम्ही एक स्टोअर करून ठेवू शकता, पुन्हा जेव्हा आपल्याला भांडे घासायचे असलं तेव्हा तुम्ही या पाण्याचा इथं उपयोग करू शकता. अगदी स्वच्छ पाण्यामध्येच आपल्याला हे भांडे पुन्हा ते धु क्लीन करून घ्यायचे आणि सुती कापडानं पुसून घ्यायचे. जेव्हा आपण कुठले भांडे घासतो देवाची किंवा कुठले, परत ते चांगल्या स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायचे आणि पुसून घ्यायचे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये किंवा नवीन एका आयडियामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.